महाराष्ट्राच्या जलसीमेत अनधिकृतरित्या एलईडी लाईटच्या सहाय्याने मासेमारी करणाऱ्या गोवा येथील नौकेवर सिंधुदुर्ग मत्स्य विभागाने कारवाई केली आहे. मालवण किल्ल्यासमोर 11 सागरी मैल अंतरावर ही नौका कारवाईच्या कक्षेत आली. मत्स्य विभागाने नौका ताब्यात घेत सर्जेकोट बंदरात आणली असून पुढील कारवाई सुरू आहे.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी मत्स्य खात्याचा पदभार घेतल्यानंतर अवघ्या 3 महिन्यात अनधिकृत एलईडी लाईट नौकांवर धडक कारवाईचा धडाकाच लावलाय. गेल्या अनेक वर्षातील कारवाई पाहता गेल्या 3 महिन्यात रेकॉर्ड ब्रेक कारवाई मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात मत्स्य विभागानं केली. सोबतच आमदार निलेश राणे यांनीही अनधिकृत एलईडी लाईट आणि परराज्यातील हायस्पीड नौकांवर धडक कारवाईबाबत विधिमंडळात आक्रमक भूमिका वेळोवेळी मांडली. तसंच मत्स्य अधिकारी वर्गालाही कठोर कारवाईबाबत सूचना दिल्या. त्यानुसार मत्स्य विभागाकडून कारवाईचा धडाका सुरू आहे. रविवारी 30 मार्च रोजी रात्री सिंधुदुर्ग मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी दांडी मालवण हे समुद्रात नियमित गस्त घालत होते. यावेळी गोवा राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नौका बलाका जेजू नोंदणी क्रमांक IND GA 5 MM 2351 द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात मालवण किल्ल्यासमोर 11 सागरी मैल येथे अनधिकृतरित्या एलईडी लाईटद्वारे मासेमारी करत असताना दिसून आली. सदर नौका मत्स्य विभागानं ताब्यात घेतली आहे. या नौकेवर नौका तांडेलासह 30 खलाशी होते. सदर नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली. त्यावरील मासळीचा लिलाव करण्याची कार्यवाही सुरू होती. वाकटी, सुरमई, बांगडा इत्यादी प्रकारचे मासे नौकेवर आहेत. नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करून सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग कार्यालयात ठेवण्यात आली आहेत. अंदाजे 6 ते 7 लाख रुपयांची लाईट, जनरेटर आणि इतर सामग्री जप्त करण्यात आली. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 आणि सुधारणा अधिनियम 2021 अंतर्गत ही कारवाई करण्यात येत असून सदर नौकेस मोठा दंड होण्याची शक्यता आहे. अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी दांडी मालवण यांनी पोलीस कर्मचारी पाटोळे तसंच सागरी सुरक्षा पर्यवेक्षक आणि सागरी सुरक्षा रक्षक मालवण यांच्या सहकार्यानं सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई केली. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर सदर नौकेबाबत सुनावणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात ठेवण्यात येणार असून पुढील कारवाई करण्यात येणार आहे.